ती गोष्ट साकारणारं कॅरेक्टर आहे माझ्याकडे, पण हे कॅरेक्टर कोण करेल? आणि हा अजिबात ॲक्टिंग करत नाही असं वाटलं पाहिजे. आम्ही रसिक प्रेक्षकांना जो आनंद देण्याचा प्रयत्न करतोय त्या प्रयत्नामध्ये आम्ही त्यांना गृहीत धरलेलं नाही ना. मी असा कुठला अध्याय आणि इतिहास रचणारा माणूस नाही आहे. कष्ट, काम हे रसिक प्रेक्षकांना बरोबर कळतं. त्यांना त्यातले कष्ट जाणवले, त्यांना सच्चेपणा जाणवला आणि झापूक झुपूकमध्ये पण हाच सच्चेपणा दिसेल. हा सच्चेपणा मला या मुलाच्या ऐवजी दुसरा मुलगा पटकन कोणी देऊ शकणारा नव्हता.
झापुक झुपूक या चित्रपटाचा ट्रेलर आता दणक्यात लॉन्च झालेला आहे. माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध फिल्म मेकर अर्थातच केदार शिंदे सर. मनापासून एकदा अभिनंदन आहे सर. ज्या गोष्टीची आतुरता होती प्रत्येकालाच आणि तुमचं जे स्वप्न होतं ते आज फायनली साकार झालेलं आहे. मनात आता काय फिलिंग आहे?
मी दिलेला शब्द पाळण्याचं समाधान आहे. मला असं आठवतं, तू माझा बिग बॉस झाल्यानंतरचा इंटरव्ह्यू पण घेतला होतास आणि त्यावेळेस पण मी बोललो होतो.
हो हो हो.
आमचं काम हे कष्ट करण्याचं आहे. आमचं काम आहे की आम्ही रसिक प्रेक्षकांना जो आनंद देण्याचा प्रयत्न करतोय त्या प्रयत्नामध्ये आम्ही कुठेही त्यांना गृहीत धरलेलं नाही ना. आम्ही मनापासून काम केलं आहे ना, आम्ही कष्ट घेतले आहेत ना. हे कष्ट, काम हे रसिक प्रेक्षकांना बरोबर कळतं. आणि आजपर्यंतच्या 30 वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये माझ्या प्रत्येक कलाकृतीला भरभरून प्रेम देण्याचं काम रसिक प्रेक्षकांनी केलेलं आहे. आणि त्याचं कारण एकच आहे की त्यांना त्यातले कष्ट जाणवले, त्यांना सच्चेपणा जाणवला आहे आणि झापूक झुपूकमध्ये पण हाच सच्चेपणा दिसेल.
नक्कीच. प्रत्येक कलाकृतीमध्ये असणारं वेगळेपण आणि अर्थातच त्याच्यामध्ये रॉनेस तो तुम्ही जपलेला होता आणि यामध्ये सूरजचं लॉन्चिंग हे एक वेगळं फिलिंग आहे जे खरं तर मला असं वाटतं इतिहासात काहीतरी घडलं नसेल. रेअरली काहीतरी असं होतं की कुठला तरी कॉमन मॅन आज अभिनेतापर्यंत इतक्या कमी वेळात पोहोचलेला आहे आणि ते सगळं एक फिल्म मेकर म्हणून करताना काय होते सर यामागचे कष्ट, ती थॉट प्रोसेस? मला वाटतं ती आता सगळेजण बोलतायत तेव्हा जाणवते, बिग बॉसच्या तिसऱ्या आठवड्यापासूनच तुम्हाला ही फिलिंग आलेली होती.
नाही, माझ्याकडे गोष्ट होती, मला त्याचं डिव्हाइस सापडत नव्हता, माध्यम. आपण ही गोष्ट मांडतो म्हणजे जसं आता सहीरेसही मी केलं तर सहीरेसहीला मला भरत जाधव हे डिव्हाइस सापडलं, जो 4 कॅरेक्टर्स करू शकतो वेगवेगळे. माझ्याकडे ती गोष्ट आहे, तर ती गोष्ट साकारणारं कॅरेक्टर आहे माझ्याकडे, पण हे कॅरेक्टर कोण करेल? आणि हा अजिबात ॲक्टिंग करत नाही असं वाटलं पाहिजे. हा खरा वाटला पाहिजे, हा सच्चा वाटला पाहिजे आणि असं वाटलं पाहिजे बघताना ह्याच्या आयुष्यात खरंच असं घडतंय. हा सच्चेपणा मला या मुलाच्या ऐवजी दुसरा मुलगा पटकन कोणी देऊ शकणारा नव्हता. तो बिग बॉसमध्ये जेव्हा त्याने एंट्री घेतली त्याच्या तिसऱ्या आठवड्यापासूनच माझ्या डोक्यामध्ये सुरू झालं होतं की हा कधी बाहेर येऊन दे, याच्यावर मला सिनेमा करायचा आहे.
येस. आणि सर आज फायनली रितेश सर होते, त्याच्यानंतर बाकीची सगळीच दिग्गज मंडळी होती आणि जे ज्यांचं उपस्थिती खरं तर अनिवार्यच होती. काय सर, काय जाणवलं तुम्हाला ही गोष्ट ड्रीम कम ट्रू आणि ह्याच्यामध्ये एक सुवर्ण अध्याय सुद्धा एक लिहिला जाणार आहे तुमच्या रूपात?
नाही, मला <laughs> बाबा, मी खूप सर्वसामान्य कुटुंबातून आलेला. माझे वडील मिल वर्कर होते, माझी आई हाऊसवाईफ आहे. मी असा कुठला अध्याय आणि इतिहास रचणारा माणूस नाही आहे. खूप मोठी मोठी लोकं आहेत ज्यांनी इतिहास रचलेले आहेत. आम्ही फक्त ती पानं आहेत ना, ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि तू जो प्रश्न विचारलास त्याच्याबद्दल मला एवढंच वाटतंय की मी ना डोक्यामध्ये कुठलीच गोष्टीचं एक डोक्यात घेऊन चालत नाही. मी बेफिकीर राहत नाही. बाईपणचं यश जे मला मिळालेलं आहे, ती यश मिळाल्यानंतर मला ना प्रेक्षकांची जबाबदारी जाणवते. मला कधीही भेटली लोकं आणि जे माझं कौतुक करतात त्या डोळ्यामध्ये मला विश्वास जाणवतो आणि त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही.
नक्कीच सर, खूप खूप अगदी छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि finally I wish you all the best आणि ग्रेट सक्सेस आणि नेहमीप्रमाणेच हाऊसफुल यश मिळणारच आहे या सिनेमाला सुद्धा. Thank you so much, आपण अल्ट्रा मराठीसोबत संवाद साधला यासाठी. Thank you.